नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्रीने एक लॉजिक वापरून शेतकऱ्यांचा गेम केला आहे की 1 रुपयाची जी पीक विमा योजना होती ती बंद करून आता शेतकऱ्यांना हप्ता भरावा लागणार आहे. आणि ही खरीप पीक विमा योजना आहे, ही अशा पद्धतीने राबविल्या जाणार आहे की तुमचा वैयक्तिक नुकसान झाले तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, परंतु तुमचे महसूल मंडळामध्ये जर नुकसान झाले तर त्याच्या पीक कापणीच्या आधारावर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. शिवाय तुम्हाला या वर्षी 1 रुपया भरून पीक विमा नाही तर तुम्हाला हप्ता भरायचा आहे. आता कोणत्या पिकासाठी किती हप्ता भरायचा आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. आणि त्यासोबतच इतरही खूप अटी आहेत, जसे की ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. अशा वेगवेगळ्या अटी आहेत, ते आपण माहिती घेणार आहोत. शिवाय कोणकोणत्या पिकासाठी किती पैसे भरावे लागणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या पिकाचे नुकसान झाल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे ते माहिती असणे गरजेचे आहे. मित्रांनो, दिनांक 24 जून 2025 रोजी कृषी विभागामार्फत शासनाचा सुधारित पीक विमाचा एक नवीन शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यातील महत्त्वाचे अटी यामध्ये टाकण्यात आलेले आहे, ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, राज्यात पीक विमा 2025, खरीप पीक विमा 2025 आणि रब्बी पीक विमा 2025 योजना एका वर्षासाठी लागू राहणार आहे आणि ती किप आणि कप मॉडेलवर आधारित आहे आणि त्यामध्ये 80 100चा विचारात घेतल्या जाणार आहे. मित्रांनो, याच योजनेचे अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांनी समजून घेणे फार गरजेचे आहे. सर्वप्रथम पीक विमामध्ये सामील होण्यासाठी काही अटी अनिवार्य करण्यात आल्या आहेत. मित्रांनो, या योजनेत सर्वात मोठा बदल म्हणजे नुकसान भरपाई मिळण्यात झालेला बदल. पूर्वी म्हणजे मागील काही वर्षापूर्वी शेतकऱ्यांना चार वेगवेगळ्या परिस्थितीत नुकसान भरपाई मिळायची. जसे की जर पेरणी झाली नाही तर पाऊस अभावी त्यावर पीक विम्याची रक्कम 25% नुकसान भरपाई मिळायची. हंगामादरम्यान पाऊस, वादळ, वारे याचं नुकसान भरपाई मिळायची. गरज पडल्यास स्थानिक नैसर्गिक आपत्ती जसे की गारपीट असेल, ऊन असेल, अशासुद्धा पीक विमा मिळायचा. त्यासाठी तात्काळ नुकसान भरपाई मिळायची. कधीकधी पीक तयार झाल्यावर, काढणी झाल्यावर जर नुकसान झालं, उदाहरणार्थ पाऊस, वारा, ऊन आणि तर यासाठी सुद्धा नुकसान भरपाई मिळायची. म्हणजेच पीक विमा नुकसान भरपाईचे चार महत्त्वाचे ट्रिगर होते. मात्र आता नव्या शासन निर्णयानुसार हे चार ट्रिगर बंद करण्यात आले आहेत. म्हणजेच आता शेतकऱ्याला एकदाच नुकसान भरपाई मिळेल, ती देखील हंगाम संपल्यानंतर फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित, उत्पन्नावर आधारित. मित्रांनो, हंगामावर कितीही नुकसान झालं, वारा, पाऊस, गारपीट, खंडित हवामान काहीही झालं तरी भरपाई मिळणार नाही. केवळ शेवटी जर तुमच्या महसूल मंडळामध्ये जर कापणी प्रयोगावर सरासरी उत्पन्नाचा मर्यादा पार केली तर नुकसान भरपाई मिळेल. तर सर्व शेतकऱ्यांना नव्हे, सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, तर ते महसूल मंडळामध्ये मोडतात त्याच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, हा निर्णय शेतकऱ्यांचा धक्का देणारा आहे. आता फक्त तुमचे महसूल मंडळ पात्र असेल तरच तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजेच या निर्णयाचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे.